हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 48वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> तर भगवान श्रीकृष्णांनी आधीच्या श्लोकापासून बोलायला सुरुवात केली आहे, श्लोक क्रमांक 47 पासून. आणि आता भगवंत या 48व्या श्लोकात अर्जुनाला म्हणता आहेत, न वेदयज्ञ अध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिर्उग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. भाषांतर, हे कुरु प्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेद अध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. शब्दशः अर्थ बघूया आपण या श्लोकाचा. <clears throat> भगवंत चौथ्या ओळीत अर्जुनाला म्हणता आहेत अगदी शेवटी कुरुप्रवीर. शब्दशः अर्थ दिलाय बघा, कुरु योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ. तर हे अर्जुना कुरुप्रवीर. मग भगवंत तिसरी आणि चौथी जर ओळ आपण वाचली तर भगवंत त्यात म्हणता आहेत, एवं रूपः शक्यः अहं नृलोके. तर हे जे माझं रूप तुझ्यासमोर आहे, विश्वरूप आहे, विराट रूप आहे, ते शक्य अहम, तू हे पाहू शकतो आहेस, अहम मला अशा रीतीने पाहू शकतो आहेस, कुठे? नृलोकात, या भौतिक जगतामध्ये पाहतो आहे. तर असं हे तुझं पाहणं आहे ते द्रष्टुम त्वत अन्येन कुरुप्रवीर, तर तुझ्या विना असं हे रूप कुणीच पाहू शकलेलं नाहीये, कुणीच हे पाहिलेलं नाहीये. तर भगवंतांना इथे म्हणायचं आहे की केवळ अर्जुन हा महान भक्त आहे आणि भक्त असल्यामुळे तो त्यांनी इच्छा केली आहे आणि भगवंतांनी त्याला प्रसन्न करण्यासाठी, त्याच्या इच्छापूर्तीसाठी हे विश्वरूप दाखवलं आहे. मात्र भगवंत आता ह्या 48व्या श्लोकाच्या पहिल्या दोन ओळीत म्हणत आहेत की विविध कार्य केल्याने असं हे माझं विराट रूप आहे ते कुणी पाहू शकत नाही. ते कोणती कार्य आहेत? भगवंत म्हणत आहेत न वेद यज्ञ अध्ययनय. तर न वेद यज्ञ म्हणजे काय आहे? वेदांमध्ये जे सांगितलेले यज्ञ आहेत ते त्यानुसार यज्ञ करून नाही. म्हणजे नाही काय, तर माझं हे विराट रूप या भौतिक जगतात कुणाला पाहायला मिळणं शक्य नाही जर तो ही ही कार्य करत आहे. पहिल्या दोन ओळीमधली. तर वेदांमध्ये सांगितलेली यज्ञ करून, दुसरं म्हटलं आहे अध्ययन आहे, म्हणजे वेदांचं अध्ययन करून, वेदांचा अभ्यास करून. पुढे म्हटलं आहे न दान आहे, तर दान दिलं आहे खूप सारं तरीही नाही, म्हणजे हे विराट रूप बघू शकणार नाही. न च क्रियाभी, क्रियाभीचा शब्द आहे पुण्यकर्मांद्वारे. कुणी खूप सारी पुण्यकर्म केलीत तरीही त्यांना हे रूप दिसणं शक्य नाही. न तपोभिः उग्रय, उग्र कठीण असं तपश्चर्या जरी कोणी केली तरीही काय, मला या विराट रूपात पाहणं किंवा माझं हे विराट रूप पाहणं हे या भौतिक जगतात कुणालाच शक्य नाही. तर हे उग्र तप कसं असतं, तर यामध्ये व्यक्ती असतो तो थंडगार पाण्यामध्ये, नदीच्या पाण्यात गळ्यापर्यंत बुडला जातो, स्वतःला बुडवून घेतो आणि थंडीच्या काळात तो हे सगळं करतो. हे उग्र तप आहे. उन्हाळ्याच्या दिवसात अगदी वाळवंटासारख्या प्रदेशात गरम गरम जमिनीवर बसून, वाळूत बसून, सूर्यप्रकाशाच्या खाली स्वतःभोवती थोड्या अंतरावर गोल असा अग्नी पेटवून त्या अग्नीचा ताप सहन करत, सूर्याचा ताप सहन करत आणि खालून जी भूमी तापली आहे ती सहन करत असे लोक आहेत ते तपश्चर्या करत बसतात. तर हे सगळं तप आहे ती कसं आहे, उग्र तपस्या आहे, कठोर अशी तपस्या आहे. तर भगवंत म्हणतायत हे सगळी अशी कोणती कोणती विविध कार्य आहेत ती केली तरीही मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणं शक्य नाहीये. कसं हे जे रूप आहे हे अर्जुनापूर्वी कुणीच हे विश्वरूप पाहिलेलं नाहीये, असं हे रूप आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती नाकारून कुणी जर केवळ यज्ञ करतो आहे, किंवा वेदांचं अध्ययन करतो आहे, दान करून पुण्य प्राप्त करतोय किंवा उग्र तपस्या करतो आहे, तर तो व्यक्ती आहे त्याला भगवंतांचं जे हे विराट रूप पाहणं आहे ते शक्य होत नाही. तर आपण एकदा भाषांतर वाचूया म्हणजे आपल्याला नीट कळेल. भगवंत अर्जुनाला म्हणतायत, हे कुरु प्रवीर, हे कुरु योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेद अध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. अशा रीतीने आपण या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.